पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी lakshadweepला भेट दिली, तिथले फोटो शेअर केले. त्यावर मालदीवच्या नेत्यांनी आक्षेपार्ह टिप्पणी केली. त्यानंतर सोशल मीडियावर मालदीव विरोधात रोष व्यक्त होऊ लागला. मालदीवने आपल्या आक्षेपार्ह टिप्पणी करणाऱ्या नेत्यांना निलंबित केलं. या साऱ्यात गुगल सर्चवर lakshadweepने आपला जुना रेकॉर्ड मोडला. या घटनेआधी सर्चमध्ये मालदीवपेक्षा बरंच दूर असलेलं lakshadweep गुगल सर्चमध्ये मालदीवच्या पुढे गेलं. त्यामुळे या साऱ्याच्या निमित्ताने lakshadweepबद्दल थोडं अधिक जाणून घेऊया. lakshadweep आता भारताचा केंद्रशासित प्रदेश असला तरी स्वातंत्र्य मिळवताना फाळणीच्या वेळी हा मुस्लिम बहुल भाग आपल्याकडे असावा म्हणून पाककडून प्रयत्न केले जात होते. पाकिस्तानने आपल्या युद्धनौकाही lakshadweep मिळवण्यासाठी पाठवल्या होत्या, पण सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एका निर्णयामुळे तो भाग पाकिस्तानकडे न जाता भारताचा भाग झाला. नेमकं काय घडलं, lakshadweep भारतात कसं आलं, लगेच जाणून घेऊया. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. 1947 मध्ये जेव्हा भारत आणि पाकिस्तानची फाळणी झाली तेव्हा lakshadweep बाबत काहीसं संभ्रमाचं वातावरण होतं. भारताला स्वातंत्र्य मिळालं तेव्हा lakshadweep भारत किंवा पाकिस्तान असं कोणाकडेच नव्हतं. दोन्ही देश मुख्य भूमीतल्या भागांना स्वतःशी जोडण्याच्या प्रयत्नात होतं. त्यामुळे lakshadweepकडे फारसं लक्ष गेलं नव्हतं. मुस्लिम बहुल भाग असल्याने तो आपल्याकडे असावा असं पाकिस्तानला वाटत होतं. ऑगस्ट अखेरीस पाकिस्तानच्या लियाकत अली खान यांनी विचार केला की lakshadweep हा मुस्लिम बहुल भाग आहे, भारताने त्यावर अद्याप दावा केलेला नाही, त्यामुळे आपण त्यासाठी हालचाली करायला हव्यात. त्यामुळे पाकिस्तानने lakshadweepच्या दिशेने युद्धनौका पाठवल्या. इथे सरदार पटेल यांनी आर्कोट रामास्वामी मुदलिया आणि आर्कोट लक्ष्मणस्वामी मुदलियार या जुळ्या भावांना सैन्य घेऊन lakshadweepकडे जायला सांगितलं. lakshadweep काबीज करून तिथे तिरंगा फडकवण्याचे निर्देश सरदार वल्लभभाई पटेल यांनी दिले होते. पाकिस्तानही मार्गावर होतं. भारतीय सैन्य पाकिस्तानच्या आधी पोहोचलं, तिथे तिरंगा फडकला गेला. काही वेळाने पाकिस्तानी युद्धनौका तिथे पोहोचल्यात, पण तिथे तिरंगा फडकत असल्याने ते आल्या पावली परतले आणि lakshadweep भारताचा भाग बनलं. भारताला थोडा जरी उशीर झाला असता तर आज lakshadweep भारताचा नाही तर पाकिस्तानचा भाग असता. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आमच्यापर्यंत अवश्य पोहोचवा आणि पाहत रहा Lokmat. धन्यवाद.